Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. अक्कलकोट Vishwa twenty four news reporter Hanumant घोदेसह अक्कलकोट येथील गोगावच्या सरपंच सौ वनिता मधुकर सुरवसे यांनी गोगावच्या विविध विकास कामाबद्दल पालकमंत्र्यांची भेट घेऊन निवेदन दिले आणि पालकमंत्र्यांनी त्यांना येत्या एप्रिलमध्ये आपल्याला नक्की निधी देतो असे आश्वासनही दिले. एक महिला सरपंच असून आपली तळमळ धडपड आम्ही समजू शकतो, आपल्याला रिकाम्या हाती पाठवणार नाही, आपल्या गावाच्या विकासात आमचा सहभाग राहीलच अशी किमान दहा मिनिटाच्या चर्चेत झालेल्या कामाची विचारपूस व होणाऱ्या कामाचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला. आपण अक्कलकोट स्वामी समर्थ नगरीमधले आहात आणि आपण मागितलेला रस्ता गोगाव ते स्वामी समर्थ मंदिर हा आहे तो मी नक्की देईन असे पालकमंत्र्यांनी म्हणाले. पाणी पुरवठा योजना, गावातील सांडपाणी व्यवस्था, गावग्रस्त गटार, गावग्रस्त रस्ते, सीबीटी वर्क अशा विविध विकास कामासाठी पालकमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष व सोलापूर शहर व जिल्हा निरीक्षक माननीय सुरेश अण्णा घुले साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हनुमंतराव पवार हे उपस्थित होते. गावामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी सरकारी दरबारी मांडण्यात आल्या. पालकमंत्र्यांनी त्यांचा खूप मोलाचा वेळ देऊन सर्व म्हणणे ऐकून घेतल्याबद्दल व गोगावच्या सरपंच वनिता सुरवसे यांनी त्यांचे खूप खूप आभार मानले. सुरेश अण्णा घुले म्हणाले, निधी दिल्यानंतर भूमिपूजन करायला मी स्वतः गोगावमध्ये येईन. वनिताताई तुम्ही चिंता करू नका, आमचे नेहमीच सहकार्य लाभलं आहे. आता तर मी सोलापूर निरीक्षक आहे, तुम्हाला हवं ते मला सांगा, मी तुम्हाला मदत करत जाईन असे आश्वासन अण्णाने दिले. गोगावच्या सरपंचांनी पालकमंत्री दत्तामामा भरणे व सोलापूर शहर जिल्हा निरीक्षक सुरेश अण्णा घुले यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.